बघा सामान, कांदा, टोमॅटो आणि बटाटो, कोथिंबीर. तर आजचा आपला लाईव्ह बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता आपण पटापट पटापट लगेच बनवू खिचडी भात. इकडे ठेवलंय बघा आता गॅसवर शेगडी, हा सॉरी गॅसवर शेगडीच म्हणतोय मी, आपलं गॅसवर टोप ठेवला बघा.
गॅसवर.
तर चला लवकर लवकर आता या पटापट आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा आणि आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
खारी द्यायची का कुठे?
सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, हे सगळं घेतलं असं कापून आपण आणि आता पटापट पटापट लगेच करून घेऊ भात. इकडं आपला नाश्त्याला आता
ते खा भाजी त्याच्यात भाजी.
आता चहा दिलाय आता.
चहा नका पिऊ.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा.
मग परीची स्टोरी ठेवू.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी.
परीची,
ठेव असेल तर
परीचा बर्थडे
तुला काय करायचं
विचारायले आपण
ठेव असेल तर इथे ठेवला होता ना फोटो.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट.
नाही बघ ना किती छान कलर मस्त.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. लवकरात लवकर आपल्या लाईव्ह वर या.
थांबा थोडा.
छान लागायला रे चहा.
हा पप्पा मला ठेवा ना, खाली खायची. हा असा घ्या घ्या घ्यायचंय.
चला चला पटापट.
प्या पप्पा, प्यायचंय प्या.
नाही बाबा,
फॅन बंद करा तेवढं.
ए, नको ना मम्मी नको.
चला लवकर लवकर.
नाही नाही भाताला वर आणाय.
आता टाकला आपण तेल. अय बाई, काय करून राहिली बाय
बाय बाय म्हणू नका,
अर्चना बाई?
बाय म्हणू नका, मिस म्हणा मिस.
मिस, ओ मिस, काय करून राहिले तुम्ही हो?
भात, तांदळाचा खिचडी भात.
तर हे बघा इकडे घेतले शेंगदाणे मस्तपैकी. आता पटापट पटापट आपण करून घेऊ भात. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. आता याच्यात काय कळालं तुला बरं खरंच खराब होत म्हणून?
याच्यात खाडे अस खडे असेल तर काढा. खाऊन बघा, खाऊन बघा, चांगले लागले तर खा.
नाही नाही, ह्याच्यात काय कळालं तुला? काहीतरी उगाच आपलं येण्यासारखं.
खा ना मग.
मूग पण आणलेस का?
हा आ करा.
सोयाबीन टाकायचीस ना. हे बघा आपण टाकणार आहोत मूग भातामध्ये. मूग कोणा कोणाला आवडतात कमेंट करून सांगा बरं पटापट. चला लवकर लवकर, चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह मध्ये या. कोणी खाल्लेत का मूग भातात मध्ये? मुगाच्या घुगऱ्यालाही छान होत्या.
स्वागत आहे सगळ्यांचं. लवकर लवकर या. चला मूग भात खायला या. मूग भात हे बघा मूग, हा इकडे शेंगदाणे, हे बघा हे कच्चे शेंगदाणे आहेत, हे पण टाकायचे आहेत आपल्याला भातामध्ये. आवाज बरोबर माझा येतो का कमेंट करून सांगा मला नक्की.
टीव्हीचा आवाज लय कमी आहे.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला यायचं, लाईक करायचं परत पटापट. आपला लाईव्ह कुठून पाहता लवकर लवकर सांगा सगळ्यांनी पटापट.
मम्मी, मला हे व्हिडिओ लय आवडते आता. पप्पा, मला आता असं ब्लॉग द्या ना वापस.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा लवकर लवकर.
होय दाद्या.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह वर या आपल्या.
घेतला का? ए,
पंखा बंद करा ना.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करायचं आपल्या लाईव्हला. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगायचं बरं का सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं, माझ्या भावा बहिणींचं. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा भावांनो बहिणींनो. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लाईक कमेंट करा लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट. सगळ्यांनी पटापट लाईव्ह लाईक करायचं, कमेंट करायचं. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचं सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी. चला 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 लाईव्ह वर आहे का कोणी आपल्या लाईव्ह वर? या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर सगळ्यांनी. बाबा एवढ्या रागात कम बघाली अर्चना बाई.
लहानपणीचा व्हिडिओ.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
ते खा ना शेंगदाणे.
लहानपणीचा व्हिडिओ.
सोडा. काय शेंगदाणे
हे बघा इकडे अर्चना आहे, अर्चना बनवत आहे खिचडी भात. आता बघू अर्चना हातचा खिचडी भात कसा होतोय. काय रे,
लहानपणीचा व्हिडिओ. येतच नाही.
गेले.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट.
अरे हे कुठं आहे ते मॅगी मसाला? थैली द्या,
माझ्या पप्पाला एक घाण दिसायला त्याच्यात.
थैली द्या ते.
हळद चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा.
आवाज कमी करू का? बस झालं. आवाज कमी करू का? राहू दे.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. हे बघा इकडे बनवत आहे मस्तपैकी असा भात फ्राय.
मम्मी लेहंगा बी निघलाय बघ ना तसं साडीतलं घे ना.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा प्लीज. तिथे बघू एक मिनिट. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा.
गुडे खरं सांगायचं त्या बापाला असं उभ्या टिक्यापेक्षा हे टिका चांगला नाही वाटत.
मला नाही समजत खायचं.
खायचं का ते?
चला लवकर लवकर या. काय आपल्या लाईव्ह वर कोण वाढते का नाही आज? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर पटापट पटापट. झणझणीत खणखणीत मस्तपैकी भाजी बनत आहे, लाईक करा. भात बनतोय भात, सॉरी बर का. ए बघा टाकले मूग. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट.
आज थोडे जिरे मोहरी बी टाकणार आहे मी.
हा
जिरे मोहरी
आज जिरे मोहरी पण टाकणारच, तरी काय होणार आहे?
हा उगा जराशे चवीसाठी.
अच्छा
जिरे तर संपले बी.
हा चला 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 पटापट पटापट. इकडे अर्चना बघा भात बनवत आहे असा मस्तपैकी फर्स्ट क्लास. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांची वाट बघतो मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या.
मग तुला बांगड्या बघ किती भारी दिसतात. वेणी तरी तुला छान दिसती.
चला लवकर लवकर, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
पाडतच नाही. वेणी बिट्टू. मग दाद्याचा मोबाईल बघ पहिलं.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
दाद्या तुझा फोन बघ पहिलं तू व्हिडिओ मध्ये.
हाय क्यूट परी. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्ह वर लवकर लवकर. कोणीही लाईव्ह जाता कामा नाही. चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर यायचंय पटापट पटापट.
बाबी कशी दिसायले?
घालायचंच ना जाऊन तिकडं.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट बॉक्स मध्ये या. छान छान कमेंट करा भावांनो बहिणींनो.
अहो तू किती छान दिसती ना साडीवर.
नका लय दूध लोणी लावून.
मा
चला पटापट पटापट
मा पप्पा असे करत.
सगळ्यांनी लाईक कमेंट करा. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे.
या लवकर लवकर.
चला पाणी टाकू आता आपण खिचडी भातामध्ये. पाणी टाकलेलं आहे आपण भातामध्ये.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
आपल्याला आज खूप उशीर झालाय का माहितीये का? आम्ही दवाखान्यात गेलो होतो दादूला घेऊन.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. ए जाऊ दे अर्चना, दे गरम करून, नाही पिली पोटची चहा, मी पितो.
अर्चना कुठे गेली काय माहिती?
अर्चना अय अर्चना चना
नाही अर्चना, अर्चू म्हणा अर्चू.
अर्चू
मला सगळे अर्चूच म्हणायचे कंपनीमध्ये.
अर्चू चहा गरम करून दे बरं मला अर्चू.
चहा बी आणायचा असला ना कंपनीत मागवायचा असल्यावर मला म्हणायचे अर्चू तुला पण आणायचं का चहा?
ऐ दे अर्चू एवढा चहा गरम करून.
हम्म. सर
अर्चू चहा गरम करून दे.
गरमाय लागलेले पडदे बिडदे टाकून बसले.
पप्पा विचार लायकी बघा.
तिचं साड्याचं दाखवले ना मग ती.
चला लवकर लवकर पाचशे लोक लाईव्ह बघायला तिथं तिथे.
पैसे नाही पण ते साड्याचं आहे ना तिथं.
लायकी किती? एक टिंब मग सात मग के.
तांदूळ संपले सगळे.
लाईक करा लाईक करा मित्रांनो, लाईक करा कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता छान छान कमेंट करा. लाईक करा लाईक करा. चला क्यूट परी म्हणते लाईक करा, thank you cute परी. चला लवकर लवकर. ताई बाई अक्का विचार करा पक्का आणि लाईव्ह वर मारा शिक्का. अरे एवढे तांदूळ, अरे काही वेळ लागले काय?
हम्म. अर्धा किलो
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट.
अर्धा किलो तांदूळ लागतेतच ना.
हा
अर्धा किलो तांदूळ लागतेतच.
सगळ्यांनी लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे.
ए काय करायला त्याच्यात?
सगळ्यांनी पटापट लाईक करा.
आ
या लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
अरे अंगड टोपड.
चाळणी देते का चाळणी? याच्यामध्ये हे झाले बघ मकोडे, हे जाम झाले हे बघ. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला पटापट पटापट.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा भावांनो बहिणींनो. चालू का असे?
अहो खाली सांडते.
ऐ दिदे ते ओढणी दे, ओढणी दे दिदे.
नाही नाही ओढणी नाही. थांबा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
हाय हरवा हॅलो सर्वांना, या लवकर लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. जेवण झालं का सगळ्यांचं? यूट्यूब फॅमिली कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हवर. आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. हॅलो हाय सर्वांना, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. लाईक डन करा,
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा.
लाईव्हला लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हॅलो हाय सर्वांना, जेवण झालं का तुमचं? पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्हला. खिचडी भात बनवायला लागले मी मस्त वाणी. कोणाकोणाला आवडतोय कमेंट करा. पटापट लाईव्ह लाईक डन करा सगळ्यांनी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम भावांनो, तुम्हाला सर्वांना लाईक डन करा आणि सगळ्यांनी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. जेवण झालं का तुमचं दादा? कमेंट करून सांगा बरं, जेवण झालंय का? हाय हॅलो, द्या झालं का? लाईक केलं, thank you. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, पटापट लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून.
हम्म घे करा, एवढं निघलंय असं
चला आपल्या भाताला छान अशी उकळी फुटलेली आहे. Like done, thank you thank you thank you. लाईव्हला like केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हला लाईक लाईक डन करा सगळ्यांनी. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. चला जेवण झालंय का सांगा कमेंट करून सगळ्यांनी. बराच उशीर झालाय, जेवण झालं का असेल सगळ्यांचं? आम्ही जरा उशीर केला, दवाखान्यामध्ये जाऊन यायला टाइम लागला आम्हाला.
टीव्ही घेऊन ठेवता झाला यार आपला.
आ
घेऊन ठेवायचा झाला.
स्वागत आहे स्वागत आहे. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
ए अर्चू, चहा गरम करू दे ना यार. अर्चू व्हिडिओ काढायचे रे.
मग आपल्या दोघीचा हा व्हिडिओ बघ ना. हे बघ ना मा. हे बघ ना.
येताय जाताय यूट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा. असं करू नका, ये जा ये जा करू नका. लाईक डन करा लाईव्हला,
काय उद्या काय
ठीक आहे. आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आता दहा बारा जण होते, वापस गेले लाईव्ह, वापस आले. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. खिचडी भात कोणा कोणाला आवडतोय कमेंट करून सांगा बरं. हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली, तब्येत पाणी बरी आहे का?
पप्पा, भूमीचा व्हिडिओ आणि माझा या. पप्पांनी लाईव्ह लावलाय मम्मीच्या जीवावर. मम्मी मी बघ ना, मम्मी मी बघ ना, हे बघ.
आवाज चालला त्याच्यात.
कसं आहे हे बघ. पप्पा मी पप्पा लहानपणी,
चला मी दाखवते खिचडी भात.
टाक ना मग त्या इंस्टाग्रामवर.
बघू शकता छानपैकी अशी उकळी फुटलेली आहे.
हे लहानपणीचं गाणं.
आपल्या भाताला छान अशी उकळी फुटलेली आहे. मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, आता मी टाकते टोपामध्ये. सोप्या पद्धतीची खिचडी आहे, कोणाला आवडली असेल तर नक्कीच रेसिपी बनवा.
पप्पा, दाद्याचा व्हिडिओ आहे आता हे.
लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करायचं आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
पप्पा, पप्पा, दाद्या
एजा एजा करू नका भावांनो, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
त्याला येत होतं पण ते काढू नाही.
हाय, हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे. चला तांदूळ घेतले मी सगळे टाकून आता टोपामधले.
ते आपलं पप्पा.
लय जुना व्हिडिओ आहे.
आता मी फास्ट केला गॅस, पटकन उकळी फुटली की आपण वापस स्लो करणार आहे. ठीक आहे.
दहा जण बघायला लागले आता.
लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करायचं आहे पटापट. आणि लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आपले लाईव्ह बघा असेल तर सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Hi, hello hello.
पप्पा आता बघा.
चला आता मी आता छान असं हलवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर झाकणार आहेत प्लेट. ये जायचा करता युट्यूब फॅमिली, ये जायचा करू नका. आता मी झाकते त्याच्यावर एक प्लेट, म्हणजे प्लेट झाकले की छान अशी उकळी फुटली की आपण गॅस स्लो करणार आहेत, मग छानपैकी भात शिजतो. अरे देवा, अरे देवा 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 देवा, तुम्हाला कुठं दिसतंय किती जण बघायला?
दोघ जण पाहिले दादा.
ते तिकडं पाहिलं मी.
त्याकडे कर ना आता मग वाटतं शंभर दीडशे तरी झाले. वाच टाइम तरी होऊ दे मग.
हाय हॅलो, हाय सर्वांना, हॅलो हॅलो हॅलो. आम्ही लाईव्ह लावलाय घरात, आम्ही टीव्ही मध्ये सुद्धा लाईव्ह बघतोय आमच्या. लाईक करा, लाईक करा लाईव्हला. बरेच जण नवीन जॉईन आहेत लाईव्हला, लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून मोबाईलचा जो तुमचा स्क्रीन आहे त्याला डबल टच करा, लाईव्हला लाईक होऊन जाईल. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा बरं. नुसतं लाईव्ह बघू नका, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये.
आठ पाहत आहे.
बघितलं मी तिकडे दिसते. हॅलो हॅलो, काय मग जेवण केलं का तुम्ही सगळ्यांनी? आमचं तर जेवण बाकी आहे, आता आम्ही जेवण करणार भात शिजल्यावर. आम्हाला आज उशीर झाला. तुमचं जेवण झालंय का सांगा बरं कमेंट करून.
पप्पा मला असे केस कापायचे.
हॅलो,
नाही.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं.
किती आहे धवळे लोक असतील ना.
लय पागल मूर्ख लय लोक येत असतात लाईव्हला. आपण त्यांची कमेंट बघायची नाही, वाचायची नाही, डायरेक्ट ते ब्लॉक करून टाकायचे. चला लवकर लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
हॅलो हॅलो, हाय सर्वांना.
ते बघ आईच्या सारखं, हिच्यासारखं.
हॅलो,
Hello
चला लवकर या.
hello
या हो तुमच्या लाईव्हला धरा.
hello hello hello
काय झालं?
काय आता मला काम करायचंय ना.
हॅलो
काय होते लाईव्हला तुम्ही तिघ जण.
एक्सक्यूज मी बाबा, बघू.
इकडे
थांबा ना, थांबा.
दाखव तरी मोबाईल.
तुम्ही टायटल काय टाकलंच नव्हतं वाटतं.
कशाला ते काय टाकलंय?
द्या आता.
खिचडी भात, लाईव्ह खिचडी भात.
मम्मी मम्मी मम्मी, घरात तीन फोन, समजा चार फोन, मला एक बी देत नाही. पहिल्यात इंस्टाग्राम खोला ना.
लाईक करा, लाईक करा.
एले काय तुझे वास यायलाय ग मा.
आठ जण लाईव्ह बघतायत आपले, पण लाईक डन करत नाहीत.
मम्मी,
बघ बघायला ना, तू बोलत राह ना, येत राहते.
वास कसला तरी यायलाय ना.
ओ काका, बाईनी तुम्हाला बोलवलंय.
कशाला?
टीव्ही मध्ये रिचार्ज टाकले पण ती डिश चलत नाही. आमची टीव्हीची डिश.
हा
हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे, स्वागत आहे
त्याच्यावर बोलवलंय बाईनी.
काय
लाईव्हला.
मी काय करू मग?
टीव्ही मध्ये रिचार्ज टाकले पण ती डिश चलत नाही. लय दिवसापासून टीव्ही बघितलीच नाही.
मग लय दिवसापासून टीव्ही बघितली नाही तर मग आधी कंपनीला फोन लावायचा ना.
पण ते परत बोलवलंय. डिश डिश चालू नाही होती. टीव्ही चालू होती पण डिश नाही होती. ते मला बोलवलं.
हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा भावांनो. नुसतं लाईव्ह बघताय, लाईक डन करा की लाईव्हला. आणि मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा. चला, ज्यांचा लाईव्ह आहे त्यांच्याकडे आपण कॅमेरा करूया.
नाही, मी काय बघत होते, मला पण नाही माहिती.
ए वाणी, दुकान खोललं.
तो पुन्हा खोललं का?
ते झोपलेलं आहे मस्त.
पप्पूची तब्येत खराब आहे.
हा, काल किती दुकान.
काल म्हणू लागलं म्हणू लागली इनकी तब्येत बहुत खराब है.
चला काका.
रिचार्ज कधी टाकले?
काय बारा वाजता.
तवा चालली का? तवा चालली.
तेव्हा नाही टाकलेलं आहे.
पण टीव्ही चालेल, टीव्ही चलती, पण ना ते डिशच नाही चालू होईल.
मग आम्ही काय करावं?
मग तुम्हाला बोलले रे बाई.
हाय हॅलो हॅलो सर्वांना. हे लाईव्ह बंद करू का?
का?
माझ्या आयडियाने टायटल टाकून आले तर आले
आता किती
एक जण,
कर मग लावतोय काय लाव.
पण जेव्हा टाइम भेटेल तेव्हा.
काका चलता का?
चल.